सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्यातील फळ उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आपल्या फळ पिकांचा विमा काढला होता. निसर्गाच्या लहरीपणामुळे फलोत्पादन शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने विमाधारक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नसल्याच्या तक्रारी शासन दरबारी प्राप्त झाल्या होत्या. आपल्या जळगाव जामोद मतदारसंघामध्ये सुद्धा फळपीक उत्पन्न घेणारे शेतकरी मोठ्या प्रमाणात असल्याने संत्रा पिकाचा मृगबहार फळ पीक विमा संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी काढला आहे. या संदर्भात जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी संबंधित पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून सविस्तर माहिती जाणून घेतली आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांनी कंपनीच्या ॲपमध्ये अचूक माहिती न भरल्याने संबंधित फलोत्पादन शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळत नसल्याचे उत्तर पीक विमा कंपन्यांकडून प्राप्त झाले होते. पीक विमा कंपनीने दिलेल्या उत्तर समाधानकारक नसल्याने व त्यामध्ये तांत्रिक अडचणीचे कारण असल्याने स्कायमेट वेदर कंपनीकडे असलेली सर्व माहिती पीक विमा कंपनीला उपलब्ध नसल्याचे सुद्धा आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या निदर्शनास आले होते. कंपनीच्या या वेळ काढून धोरणामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. ही बाब शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय गंभीर असल्याने याबाबत आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्याकडे विशेष लक्ष देण्याच्या सूचना दिल्या होत्या. बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पीक विमा कंपनी व संबंधित अधिकाऱ्यांच्या बैठकी घेऊन सदर प्रकरण तात्काळ निकाली काढले. आमदार कुटे यांनी सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे मृगबहार फळपीक विमा संबंधित शेतकरी बांधवांना मिळणे आता शक्य झाले आहे. आमदारांच्या या प्रयत्नांमुळेच फळपीक विमा शेतकऱ्यांना विम्याची रक्कम काही दिवसात मिळणार असल्याने जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील शेतकरी बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. यानंतर रब्बी पीक उत्पादक शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम तात्काळ मिळण्यासाठी राज्याचे कृषी मंत्री नामदार धनंजय मुंडे यांच्याकडे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी पाठपुरावा करीत या संदर्भात सुद्धा तात्काळ निर्णय होणार असल्याचे डॉक्टर कुटे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.